हाय मैत्रिणींनो, आपल्या SK aari designer या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण स्टोन चेन फिक्सिंग बघणार आहोत. तर स्टोन चेन फिक्सिंग करण्यासाठी तुम्ही गोल्डन कलरचा दोरा वापरा आणि आपल्याला एक तार कोणतीही निडेल चालते स्टोन चेन फिक्सिंग करण्यासाठी. तर बघा, स्टोन चेन फिक्सिंग आपण दोन पद्धतीने पाहणार आहोत. तर पहिल्या पद्धतीने आपण एका साईडला मणिकाम किंवा दुसरं कोणतं वर्क असेल तर त्याच्याकडेने स्टोन चेन कसे फिक्स करायचे तर ते बघणार आहोत. तर आपल्याला त्या मण्यांच्या कडेला आपली स्टोन चेन ठेवायची आहे आणि स्टोन चेनमध्ये ठेवून अलीकडून एक टाका घ्यायचा आहे. तर बघा, सुईवरती काढायची आहे टाका घेऊन आणि जी स्टोन चेनला जी मधून जागा असते दोन स्टोनच्या, तिथून सुई पलीकडे न्यायची आहे आणि मण्यांच्या आणि स्टोन चेनच्या मध्ये एक टाका घ्यायचा आहे. नंतर रिपीट सुई अलीकडच्या कडेहून खालच्या साईडला एक जो एक स्टोनचा टप्पा आहे तिथे टाका घ्यायचा आहे. तर बघा, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल. तर स्टोन चेन फिक्सिंग करणं सोपं आहे, जास्त अवघड नाही आहे. पहिला टाका अलीकडे घ्यायचा, नंतर ना मण्यांच्या आणि स्टोन चेनच्या मध्ये एक टाका घ्यायचा, नंतर अलीकडच्या त्या फटीच्या अलीकडून खालच्या साईडला टाका घ्यायचा आणि नंतर ना मण्यांच्या आणि स्टोन चेनच्या मध्ये एक टाका घ्यायचा. तर बघा, तुम्हाला मी सांगण्यापेक्षा बघून जास्त कळेल. तर पलीकडे मी एक टाका घेतला, नंतर ना अलीकडे न घेता अलीकडून दोरा त्या फटीतून घेऊन खालच्या साईडला टाका घ्यायचा आहे आणि लगेचच पलीकडे टाका घ्यायचा आहे. तर बघा, तर आता आपण साईडला कोणतेही वर्क नसताना स्टोन चेन कसे फिक्स करायचे तर ते बघूया. तर मी इथे फॅब्रिक ग्लूने स्टोन चेन अगोदर चिटकवलेली नाही आहे. तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही अगोदर फॅब्रिक ग्लूने स्टोन चेन चिटकवा आणि मग दोऱ्याने फिक्स करा. तर बघा, आपल्याला स्टोन चेनच्या अलीकडे टाका घ्यायचा आहे. नंतर ना जी दोन स्टोनच्या मधून जी जागा असते त्या जागेतून पलीकडे टाका घ्यायचा आहे. नंतर ना पलीकडच्या साईडला खालच्या बाजूला जो एक स्टोन आहे तो सोडून टाका घ्यायचा आहे आणि नंतर ना दोन स्टोनच्या मधून अलीकडे टाका घ्यायचा आहे. तर बघा, आता मी अलीकडे टाका घेतला, नंतर अलीकडेच थोडं खाली टाका घ्यायचा आहे आणि नंतर ना रिपीट पलीकडे टाका घ्यायचा आहे. नंतर ना खालच्या साईडला टाका घ्यायचा आहे, नंतर रिपीट अलीकडच्या साईडला टाका घ्यायचा आहे. तर आपण स्टोन चेन फिक्स करताना फक्त फॅब्रिक ग्लूने चिटकवतो, तर तसं नाही करायचं आहे, त्याचे धुतल्यानंतर निघण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे आपण असे दोऱ्याने फिक्स करू शकतो, ते कधीही निघणार नाही. तर बघा, जे आपण फॅब्रिक ग्लूने चिटकवतो ते निघतं थोड्या दिवसांनी, तर असं चिटकवल्याने ते निघत नाही.